श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तर येणाऱ्या दत्तजयंतीपर्यंत, आता येणारी दत्तजयंती ही 15 डिसेंबर 2024 रोजी आहे. या रोजी ही साजरी होणार आहे आणि या दत्तजयंतीपर्यंत आपल्याला गुरुचरित्रातील हा एकच अध्याय वाचायचा आहे की ज्यामुळे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. आपल्या नशिबात एखादी गोष्ट नसेल तेही स्वामी आपल्याला देत असतात. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो अत्यंत दिव्य ग्रंथ आहे, कारण याला पाचवा वेद देखील मानलं जातं. गुरुचरित्र पारायण जो निष्ठेने भक्तीने करतो, निष्ठापूर्वक भक्तीने करतो, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतातच. आता जाणून घेऊयात की गुरुचरित्र पारायण केल्यामुळे कोणकोणते आपल्याला लाभ होतात. एक तर आपला पितृत्रास हा पूर्णपणे नाहीसा होतो. पितरांचे दोष लागलेले असतील तर ते देखील नाहीसे होतात. त्याचसोबत आपण घरामध्ये जर पारायण केलं तर आपल्याला फक्त एका पटीनेच लाभ भेटतो. मात्र तेच पारायण आपण दत्तधामामध्ये म्हणजेच कोणत्याही स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा दत्ताच्या मंदिरामध्ये केलं तर त्याचं जे फळ आहे ते 1000 पटीने वाढतं. कारण त्यावेळी जेवढे लोक त्या गुरुचरित्र ग्रंथासाठी बसलेले असतात, वाचनासाठी बसलेले असतात, त्यांची सर्व सात्विक ऊर्जा ही आपल्यासोबत येत असते. त्यासोबत जेवढं नियम आपण घरामध्ये पाळू शकतो गुरुचरित्राचं तेवढं पाळण्याचा प्रयत्न करतो, मात्र ते पूर्ण होत नाहीत. तेच आपल्याला खूप सुलभ होतं जेव्हा आपण स्वामी सानिध्यामध्ये जाऊन म्हणजेच केंद्रामध्ये जाऊन ज्यावेळी गुरुचरित्र करतो. हा वैयक्तिक माझा अनुभव आहे. तुम्हाला कसा अनुभव आला असेल ते देखील नक्कीच माझ्याशी शेअर करा. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांची इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करण्याची, मात्र ते नियमांना भीतात. काही काही लोकांना हे नियम अतिशय कडक वाटतात, त्यामुळे ते भीतीपोटी गुरुचरित्र संपूर्ण जे गुरुचरित्र आहेत ते वाचन कधीही करत नाहीत. इच्छा खूप असते मात्र करत नाहीत. त्याचसोबत ज्या व्यक्तींना या नियमांचं पालन होणार असतं मात्र त्यांच्या कामामुळे, कामाच्या व्यापामुळे, इतर काही उद्योगांच्यामुळे त्यांना हे गुरुचरित्र करता येत नाही. अशा सर्व भक्तांसाठी हा एक अध्याय अतिशय म्हणजे अतिशय लाभदायक, फलदायी ठरू शकतो. कारण हा एक अध्याय वाचल्यामुळे गुरूंची कृपा म्हणजे स्वामी महाराजांची पूर्णपणे आपल्यावरती कृपा व्हायला सुरुवात होते. त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला भेटतो आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आता हा अध्याय कसा वाचायचा आहे, तर हा जो अध्याय आहे तो आपल्याला 9 डिसेंबरपासून वाचण्यास सुरुवात करायची आहे आणि 15 डिसेंबरपर्यंत आपल्याला रोज हा अध्याय वाचायचा आहे. सलग 8 दिवस हा अध्याय रोजचा रोज वाचायचा आहे. आता हा अध्याय वाचण्यासाठी साहजिकच आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण वाचणार आहे, त्यासाठी आपल्याला संकल्प करणं गरजेचं आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अगोदरच आधीपासूनच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता की स्वामी सानिध्यात स्वामी समर्थ केंद्रानुसार कसा संकल्प केला जातो. त्या पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे, संकल्प सोडायचा आहे 8 दिवसांचा की मी 8 दिवस हा अध्याय वाचणार आहे आणि माझी अमुक अमुक इच्छा आहे ती पूर्ण व्हावी. हे झाल्यानंतर आपल्या ग्रामदेवतेचं, स्थान देवतेचं आणि इष्टदैवताचं आपल्याला स्मरण करायचं आहे. त्याचसोबत तुमची जर इच्छा असेल की मला अजून चांगलं फळ मिळावं, की जसं आपल्याला गुरुचरित्र करण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला 4 नैवेद्य द्यायचे असतात, जे की 4 कुत्र्यांना घालायचे असतात, 4 जे श्वान असतात त्यांना घालायचे असतात आणि एक नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा असतो. अशा पद्धतीने आपल्याला 5 नैवेद्य करायचे असतात. या पद्धतीने आपल्याला 5 नैवेद्य जर जमले तर अतिशय उत्तम, नाही जमले तर काही हरकत नाही. असं काही नाही की ते केलंच पाहिजे. तुमची इच्छा तुम्हाला भेटणार असतील, कुत्री गाई भेटणार असेल तर तुम्ही करू शकता, नसेल भेटू शकत तर नाही केलं तरी देखील चालेल. आता संकल्प तुम्हाला 9 तारखेला सोडायचा आहे. आता हा केव्हा सोडावा, सकाळी किंवा संध्याकाळी, जशी तुमची इच्छा असेल. ज्या टायमिंगमध्ये तुम्हाला असं वाटतंय की 8 दिवस हे टायमिंग माझ्यासाठी योग्य आहे की या टायमिंगमध्ये मी वाचू शकते. आता गुरुचरित्र कसं असतं, 12:30 ते 1च्या दरम्यान वाचायचं नसतं आणि शक्यतो हा जो अध्याय आहे तो देखील 12:30 ते 1 या वेळेमध्ये अजिबात वाचू नका. 12 ते 1 या वेळेत कोणतीही सेवा दत्त महाराजांची केली जात नाही, याच्यासाठी करू नका. तेवढा 1 तास जो आहे तो स्किप करायचा आहे, घालवायचा आहे. तेवढा 1 तास अजिबात सेवा कोणतीही दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची करायची नाही, कारण तो जो काळ आहे तो काळ स्वामी महाराज आपला जे आहेत ते भिक्षा मागण्यासाठी गेलेले असतात, जाग्यावरती नसतात. त्याच्यासाठी आपली ही जी सेवा आहे त्यावेळी जर तुम्ही सेवा केली तर ती रुजू होत नाही. त्यामुळे हा जो काळ आहे तो वर्जित करायचा आहे, स्किप करायचा आहे. आता दिवसभरात तुम्ही केव्हाही वाचू शकता. बाकीचं जे वेळ आहे अगदी सकाळी पहाटे 3 वाजल्यापासून ते संध्याकाळी रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही हा अध्याय वाचू शकता. मात्र जी वेळ तुम्ही निर्धारित कराल, आता 9 तारखेला जर तुम्ही उदाहरणार्थ सकाळी 9 वाजता किंवा 8 वाजता वाचणार असाल तर सलग 8 दिवस 8लाच वाचायचं आहे, 9लाच वाचायचं आहे. टायमिंगचं, वेळेचं भान ठेवायचं आहे की कोणत्या वेळेत आपण संकल्प सोडलेला आहे, कोणत्या वेळेत पहिल्या दिवशी हे वाचन चालू केलेलं आहे. त्याचसोबत ज्या वेळी तुम्ही वाचनाला बसाल त्याच्या अगोदर स्वामींची एक माळ मंत्राची करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची आहे. स्वामी स्तवन वाचायचं आहे. नंतर आपल्या कुलदेवतेचं पुन्हा एकदा स्मरण करायचं आहे. त्या कोण आहेत तुम्हाला माहीत असेल, जसं की आमची तुळजाभवानी आहे तर तुळजा ओम श्री तुळजा देव्ये नमः किंवा श्री तुळजा माता की जय असं सुद्धा आपण म्हणू शकतो. त्या पद्धतीने जे काही तुमचे कुलदेवी असेल तिचं स्मरण करायचं आहे, कुलदैवताचं करायचं आहे, आपल्याला खंडोबा रायाचं स्मरण करायचं आहे आणि नंतर हा अध्याय वाचायला सुरुवात करायचा आहे. हा दिव्य अध्याय म्हणजे गुरुचरित्रातील 9वा अध्याय आहे. गुरुचरित्रातील 9वा अध्याय आपल्याला सलग 8 दिवस वाचायचा आहे की ज्यामुळे आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या पूर्ण होतातच होतात. हे बऱ्याच जणांचा अनुभव आहे जो आज तुम्ही सुद्धा घेऊ शकता. अतिशय श्रद्धेने निष्ठेने हे 8 दिवस पूर्ण करायचे आहेत. आता या 8 दिवसात कोणकोणते नियम आहेत तर साहजिकच तुम्ही नॉनव्हेज घरातही करायचं नाही, तुम्ही देखील खायचं नाही, कारण हे गुरुचरित्र आहे. रोजच्या रोज तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाला स्पर्श करणार आहात. तुमच्या अवतीभोवती जर नकारात्मकता असेल तर त्याचं पावित्र्य जे आहे ग्रंथाचं ते टिकलं जात नाही. त्याच्यासाठी आपल्याला ते वर्जित करायचं आहे. 8 दिवस तरी पूर्णपणे घरामध्ये नॉनव्हेज टाळायचं आहे, कुणीही ड्रिंक करायची नाही, घरामध्ये कलह कचकच ही नसावी. ज्यावेळी तुम्ही वाचनाला बसाल, नंतर ज्यावेळी तुमचं वाचन चालू असेल तेवढ्या वेळामध्ये तुम्ही कुणाशीही बोलू शकत नाही. ज्यावेळी तुमचा अध्याय पूर्ण होईल त्यावेळी तुम्ही बोललात तरी देखील चालेल. तुम्हाला जर जमली तर एक वेळ केव्हाही सकाळ किंवा संध्याकाळी, सकाळी 8:30ला किंवा 10:30ला किंवा मग संध्याकाळी 6ला दत्त महाराजांची कोणतीही आरती जी तुम्हाला येत असेल किंवा स्वामी महाराजांची कोणतीही आरती जी तुम्हाला येत असेल अशी म्हणायची आहे. शेवटच्या दिवशी 8वा दिवस ज्या दिवशी येईल त्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबर रोजी आपल्याला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला जमला तर थोडासा शिरा किंवा जी लापशीची आपण खीर बनवतो अशी खीर बनवायची आहे, त्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि जर जमला तुम्हाला तर लहान मुलांना तो थोडा थोडा द्यायचा आहे. नाही जमला तर काही हरकत नाही, फक्त आपल्या पोथीला दाखवा, आपल्या स्वामी महाराजांना दाखवा आणि तो स्वतः ग्रहण करा, आपल्या घरच्या सर्व कुटुंबियांना द्या, की ज्यामुळे तुमचं हे जे पारायण थोडक्यात जे एका अध्यायाचं जे पारायण जे आपण म्हणू शकतो याला, ते पूर्णपणे पूर्ण होतं. आणि जी काही तुमची इच्छा असेल अगदी मनापासून तुम्ही स्वामींना हाक मारा, ते पूर्णपणे नशीब बदलल्याशिवाय राहत नाही आपलं. याचा अनुभव खूप वर्ष झालं मी घेत आहे, जो आज तुम्ही देखील घ्या आणि आलेले जे अनुभव असतील ते माझ्याशी शेअर करायला अजिबात विसरू नका. माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.